स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमा विशेष भिजवलेल्या चणा डाळीचे लाडू बनवून दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटेल. इथे मी चण्याची डाळ 5 तास भिजत ठेवलेली ह्या वाटीच्या प्रमाणात घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ड्रायफ्रूटचे काप केलेले आहे, गोवर्धन तूप घेतलेलं आहे, 1 वाटी मी साखर घेतलेली आहे, वेलची पावडर घेतलेली आहे 1 चमचा. आता आपल्याला ही चणा डाळ आहे 2 बॅचेसमध्ये भरड करून घ्यायची आहे मिक्सरला. हे बघा, ह्या पद्धतीने मी भरड करून घेतलेले आहेत. हे बघा, इथं मी भरड करून घेतलेली आहे. इकडे मी कढाई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. हे बघा, तूप चांगलं गरम झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये या पद्धतीने असे वडे सोडायचे आहे असे आणि चांगलं तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. हे बघा, आपल्याला चांगलं खरपूस भाजून द्यायचे आहे तेलामध्ये. आता मी पलटी करत आहे. हे बघा, ह्याप्रमाणे आपण सर्व असंच तळून घेऊया. मस्त खरपूस झालेले आहे. मी आता ताटात काढून घेत आहे. हे बघा, आपले वडे चांगले फ्राय झालेले आहे. आता आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे. हे बघा, आपले वडे थंड झालेले आहे. आता आपल्याला मिक्सरमध्ये असे तुकडे करून टाकायचे आहे. आपल्याला मिक्सरला असं रवाळ वाटून घ्यायचं आहे. हे बघा, कसं मस्त चुरमा तयार झालेला आहे या पद्धतीनं. याच पद्धतीनं आपण दुसरे पण वडे वाटून घेऊया मिक्सरला. हे बघा, सर्व वाटून झालेलं आहे. कसं मस्त दाणेदार चुरमा तयार झालेला आहे. जे आपलं तूप उरलेलं ना, तर त्याच तुपामध्ये आपल्याला हे ड्रायफ्रूट चांगलं तळून घ्यायचे आहे.
ड्रायफ्रूट आपले चांगले तुपामध्ये तळलेले आहे. आता आपल्याला हा चुरमा त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. हा चांगला मिक्स करून घ्यायचा. हे बघा, आपलं सर्व मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. आता मी ताटामध्ये काढून घेत आहे. आता आपल्याला पाक बनवायचा आहे. तर मी इथे एक वाटी चणा डाळ घेतलेली आणि एक वाटी साखर घेणार आहे. आणि अर्ध्या वाटीला कमी पाणी टाकायचं आहे. एक तारी पाक बनवायचा आहे आपल्याला. आपला पाक तयार झालेला आहे एक तारी. बघा, आता आपल्याला त्याच्यामध्ये वेलची टाकायची आहे. आता आपण चुरमा मिक्स करूया पाकामध्ये. हे बघा, आता आपल्याला झाकण ठेवून 10 मिनिट ठेवायचं आहे. चांगला म्हणजे पाकामध्ये चांगला चुरमा हे होईल, मुरेल चांगला. हे बघा, आपला चुरमा चांगला पाकामध्ये मुरलेला आहे. आता आपल्याला लाडू बनवायला घ्यायचे आहे. मी आता एक लाडू बनवून दाखवते. हे बघा, ह्या पद्धतीने आपण सर्व लाडू असेच बनवून घेऊया. हे बघा, आपले गुरुपौर्णिमा विशेष सर्व लाडू तयार झालेले आहे. तुम्ही पण बनवून बघा, एकदम साधी सोपी रेसिपी आहे. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.